जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी केलं. राज उद्धव एकत्र आल्यानंतर राज ठाकरेंनी हे विधान केलं. याचाच दुजोरा घेत उद्धव ठाकरेंनी देखील आमच्यातला अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केला असं विधान केलं. अर्थात मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नेतृत्व तिसऱ्या भाषेच्या संदर्भातून काढलेला जी आर अशा संदर्भातून ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी फडणवीसांचं निमित्त ठरल्याचं सांगण्यात येतं. पण फडणवीसांची भूमिका इतक्यापुरतीच मर्यादित आहे का? तर नाही. एक काळ होता जेव्हा महाराष्ट्रातल्या कोणत्याही राजकीय घडामोडींचे संदर्भ पवारांसोबत जोडले जात. पवारांना टाळून महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं तयार होत नसत. आता पवारांची जागा फडणवीसांनी घेतली आहे. फक्त जी आर इतक्यापुरती फडणवीसांची भूमिका नसून ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी फडणवीसांनीच रणनीती आखल्याचं बोललं जातंय. फडणवीसांनी ठाकरे बंधूंना एकत्र आणून एका दगडात तीन पक्षी मारण्याची तयारी केली आहे. पण असा दावा नेमका का केला जातोय? ठाकरे बंधू एकत्र येण्याची गरज फडणवीसांना का वाटतेय? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ठाकरे बंधू एकत्र आल्यास फडणवीसांचा पहिला डाव बसतो तो पाच वर्ष स्थिर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर. विधानसभा निवडणुकांपूर्वी devendra fadnavis केंद्रात जातील अशा चर्चा होत्या. गेल्या पाच वर्षात या चर्चा अनेक वेळा झाल्या, पण फडणवीस केंद्रात गेले नाहीत. विधानसभेच्या निकालानंतर भाजप नवा चेहरा देईल आणि फडणवीसांना केंद्रात बढती मिळेल अशाही चर्चा होत्या. तसा शब्दच हायकमांडने एकनाथ शिंदेंना दिला होता असंही बोललं जात होतं. याच शब्दामुळे भाजपने मुख्यमंत्री जाहीर करण्यास वेळ घेतला असंही बोललं गेलं. मात्र विधानसभेत भाजपला जे यश मिळालं त्याचं संपूर्ण क्रेडिट फडणवीसांना मिळालं आणि फडणवीसांच्या यशस्वी नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाल्याने केंद्रीय हायकमांडला फडणवीसांना सीएम पदाच्या खुर्चीपासून दूर करता आलं नाही. असो, तर मध्यंतरीच्या काळात मोदींनी आर एस एसच्या मुख्यालयाला भेट दिली तेव्हा नरेंद्र मोदी, सरसंघचालक मोहन भागवत आणि devendra fadnavis यांच्यात चर्चा झाल्याचं बोललं गेलं. ही चर्चा प्रामुख्याने नव्या भाजप अध्यक्षाच्या संदर्भातून असल्याच्या बातम्या होत्या. अर्थात केंद्रातल्या फडणवीसांच्या चर्चेत devendra fadnavis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशाही बातम्या होत्या. थोडक्यात केंद्रीय नेतृत्वाला विशेषतः अमित शहा यांना devendra fadnavis केंद्रात हवे असल्याचं बोललं जातं. तर स्वतः फडणवीस काहीही करून आपण पाच वर्ष सलग राज्यात नेतृत्व करावं आणि त्यानंतरच नंबर वनचं स्वप्न घेऊन केंद्राची रणनीती आखावी यासाठी आग्रही असल्याच्या चर्चा आहेत. या चर्चांमधून गेल्या आठवड्याभरापासून भावी भाजप राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं नाव चर्चेत आलंय. अर्थात सीतारामन यांची जागा रिक्त झाल्यास त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची वर्णी लागू शकेल असंही बोललं जातंय. असं असेलच तर पर्यायाने फडणवीसांना केंद्रात जावं लागेल आणि हे होऊ द्यायचं नसेल तर महाराष्ट्रातच आपली अजूनही गरज आहे याची जाणीव केंद्राला सातत्यानं करून देणं फडणवीसांचं प्रमुख धोरण असेल. थोडक्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य अस्थिर राहिलं होतं. मात्र आता मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे पडलेला दिसून येतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थानिक नेतृत्वावर देखील सोपवल्या जाऊ शकतात आणि फडणवीसांना केंद्रात बोलावणं येऊ शकतं. मात्र हेच होऊ नये म्हणून राज्याचं राजकारण अजूनही भाजपला म्हणावं तितकं सोपं नाही हे केंद्रीय नेतृत्वाला दाखवण्यासाठीच मराठी गुजराती, मराठी उत्तर भारतीय हा मुद्दा समोर आणल्याचं बोललं जातंय. अर्थात या दाव्याला महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे काहीच गरज नसताना आणि लोकभावनेचा आग्रह नसताना आलेला तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा निर्णय. फडणवीसांनी देखील हा जी आर मागे घेतला असला तरी नरेंद्र जाधवांच्या नेतृत्वात समिती जाहीर करून हालचाली कायम ठेवल्या आहेत. अर्थात या निर्णयामुळे मुद्दा संपुष्टात न येता तो जिवंत ठेवला जातो आणि पर्यायाने फडणवीसच राजकीय कार्यक्रम करत असल्याचं बोललं जातं. ठाकरे बंधू एकत्र आल्यास फडणवीसांचा दुसरा डाव बसतो तो एकनाथ शिंदेंना शह देण्यात. शत प्रतिशत भाजप हे भाजपचं धोरण आहे. दोन हजार एकोणतीस साली भाजपला एक हाती सत्ता हवी आहे. या सर्व गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी केंद्रीय नेतृत्वाचा विशेषतः अमित शहांचा पाठिंबा एकनाथ शिंदेंना असल्याच्या बातम्या येत असतात. शिंदे आणि शहा ही हॉटलाईन आजही कायम आहे. शिंदे शहांमध्ये आजही दुरावा न झाल्याचा तोटा फडणवीसांना सहन करावा लागत असल्याचं बोललं जातं. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले तेव्हा तो स्वतः फडणवीसांसाठी देखील धक्का होता हे राजभवनातल्या शपथविधीवेळी दिसून आलं होतं. पुढे शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात शिंदे डार्क हॉर्स ठरू लागले. शिंदेंचं महत्त्व कमी करण्यासाठीच फडणवीसांनी अजित पवारांना सोबत घेण्याचा आग्रह धरला असं बोललं जातं. अर्थात सध्याचं सरकार हे फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचं असलं तरी फडणवीस अजित पवारांच्या पाठिंब्यावर शिंदेंना शह देतात असं सांगण्यात येतं. या राजकारणात केंद्राच्या अंतर्गत बळावर शिंदे जोर लावताना दिसतात. अगदी काल परवाचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आषाढी एकादशीला devendra fadnavis हायलाईट ठरणार होते, पण तत्पूर्वीच एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री या नात्याने पंढरपूरचा दौरा आखून मार्केट आपल्याकडे राहील याची काळजी घेतली. एकनाथ शिंदे आजही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर डोळा ठेवून आहेत. राज्याच्या लॉंग टर्म राजकारणात त्यांना रिलेव्हंट ठरायचं आहे याची जाणीव फडणवीसांना आहे. अशावेळी ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा सर्वात मोठा तोटा शिंदेंनाच सहन करावा लागतो. एकतर सरकारकडून तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा आणि मराठीचा मुद्दा अधोरेखित झाल्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना राजकीय भूमिका घेताना अडचणीत येताना दिसली. जी आर काढत असतानाच याची जाणीव फडणवीसांना नक्कीच असणार. या राजकारणात शिंदे मराठी भाषेचा, मराठी मतांचा आग्रह धरणारे नाहीत असं नेरेटिव्ह तयार झालंच. शिवाय ठाकरे एकत्र आल्याने मूळ शिवसैनिक पुन्हा ठाकरे ब्रँडकडे झुकताना दिसला. इथे राज आणि फडणवीस यांच्या पडद्यामागच्या युतीचा देखील दाखला द्यावा लागतो. विधानसभा निवडणुकीत शिंदेंचेच उमेदवार अडचणीत येतील अशा ठिकाणी राज ठाकरेंनी आपले उमेदवार दिले होते. निकालानंतर शिंदेंना मुंबईच्या राजकारणात आलेली मर्यादा पाहता हे स्पष्ट देखील झालं. थोडक्यात शिंदेंच्या आक्रमक राजकारणाला शह द्यायचा असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही याची जाणीव फडणवीसांना आहे. त्यामुळेच विधानसभेच्या निकालानंतर शिंदे ठाकरे संपले असं म्हणत असताना फडणवीसांनी मात्र राजकारणात कुणी संपत नाही असं विधान केलं होतं. सारांश सांगायचा तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास एकनाथ शिंदेंच्या राजकारणाला अधिक आवाक्यात आणता येतं. भाजपला म्हणावा तितका तोटा मात्र सहन करावा लागत नाही. तो नेमका का हे तिसऱ्या मुद्द्यातून समजून घेऊ. ठाकरे बंधू एकत्र आल्यास फडणवीसांचा तिसरा डाव बसतो तो मराठाप्रमाणे मराठी राजकारणाचे डावपेच खेळण्यात. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं स्थित्यंतर झालं. तुलनेत बहुसंख्य असलेल्या कोणत्याही जातीची एक गठ्ठा मोड बांधणं अशक्य असतं. लोकसभा निवडणुकीत हा मराठा फॅक्टर जाणवला, मात्र विधानसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर सपशेल फोल ठरला. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बहुसंख्याकांचं राजकारण. मराठा समाज एक गठ्ठा येण्याऐवजी मराठा समाजाच्या आक्रमक राजकारणामुळे इनसिक्युअर झालेला ओबीसी समाज एक गठ्ठा भाजपच्या मागे उभा राहताना दिसला. थोडक्यात मराठा इतर राजकारणासोबत हिंदुत्वाच्या अजेंड्याखाली मराठा आपल्यासोबत घेण्यास भाजपला यश आल्याचं विधानसभा निवडणुकांची आकडेवारी दाखवून देते. आता हीच गोष्ट मराठीच्या मुद्द्यावर मुंबईत होऊ शकते. नेमकी कशी हे समजून घेण्यासाठी आपल्याला मुंबई महापालिकेची आकडेवारी पाहावी लागते. दोन हजार सतरामध्ये दोनशे सत्तावीस सदस्य असलेल्या मुंबई पालिकेत चोवीस गुजराती तर चौदा उत्तर भारतीय नगरसेवक होते. एकट्या मुंबईत सत्तावीस टक्क्यांहून अधिक उत्तर भारतीय मतदार तर दीड कोटीहून अधिक मतदार एम एम आर रिजनमध्ये असल्याचं सांगण्यात येतं. मुंबईतल्या एकशे चौऱ्याऐंशी प्रभागांमध्ये उत्तर भारतीय मतदारांची संख्या पाच ते त्रेपन्न टक्क्यांपर्यंत आहे, तर त्रेसष्ट प्रभागांमध्ये हे प्रमाण पंचवीस टक्क्याहून अधिक आहे. अर्थात असं असलं तरी मराठी माणूस आणि मराठी मतदार बहुसंख्य आहे. मात्र महाराष्ट्रात ज्याप्रमाणे बत्तीस टक्के हा संख्येने अधिक असलेला मराठा समाज एक गठ्ठा एका पक्षाच्या बाजूने उभा राहिला नाही, त्याप्रमाणेच मुंबईचा मराठी मतदार वेगवेगळ्या पक्षात विभागलेला दिसतो. हिंदुत्वाच्या आणि स्थानिक लाभार्थी राजकारणात हा मराठी मतदार मोठ्या प्रमाणात भाजपकडे आकर्षित झालेला आहे. या मतांवर ठाकरेंचा विशेष प्रभाव होऊ शकत नाही. मात्र त्याचवेळी मराठीच्या आंदोलनामुळे उत्तर भारतीय मतदारांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते. ही असुरक्षिततेची भावनाच भाजपच्या मागे एक गठ्ठा उभा राहू शकते. ठाकरेंच्या रस्त्यावर राडा करण्याच्या स्टाईलमुळे उत्तर भारतीय मतांचं एकत्रीकरण अधिक वेगाने होऊ शकतं. आता हे उत्तर भारतीय मतदार भाजपसाठी का महत्त्वाचे आहेत? तर उत्तर भारतीय मतदारांचं मतदान करण्याचं प्रमाण मोदी फॅक्टरवर लोकसभेला सर्वाधिक राहताना दिसतं. त्यानंतर विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हे मतदार बाहेर पडताना दिसतात. मात्र स्थानिक पातळीवरचं असुरक्षिततेचं वातावरण या मतदारांना पालिका निवडणुकांसाठी ॲक्टिव्ह करताना दिसू शकतं. थोडक्यात मराठीचा वरचष्मा अल्पसंख्याक उत्तर भारतीय मतांना एक गठ्ठा करताना दिसू शकतो. हा पॅटर्न जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विधानसभेत यशस्वी झाल्याचं दिसतं. अशा वेळी पुन्हा हाच पॅटर्न अंमलात आणण्यात येत असल्याचं बोललं जातंय. थोडक्यात काय तर हे गणित बसलं तर फडणवीसच पुन्हा एकदा राजकीय चाणक्य ठरताना दिसू शकतात. थोडक्यात या महत्त्वाच्या कारणांमुळे ठाकरे बंधू एकत्र येण्यामागे फडणवीसांची रणनीती असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय, फडणवीसांची रणनीती यशस्वी ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.